आषाढी यात्रेच्या निमित्ताने इचलकरंजी आगाराला साडे पाच लाख रुपयांचे उत्पन्न, सहा हजार दोनशे सदतीस प्रवाशांना जादा गाड्यांचा लाभ. आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूर येथे सोडण्यात आलेल्या जादा गाड्यांच्या माध्यमातून इचलकरंजी राज्य परिवहन आगाराला पाच लाख पन्नास हजार चारशे पंचेचाळीस रुपयांचे उत्पन्न प्राप्त झालं आहे. यात्रा कालावधीत एकूण अठ्ठ्याहत्तर फेऱ्यांच्या माध्यमातून सहा हजार दोनशे सदतीस प्रवाशांनी या जादा गाड्यांचा लाभ घेतला असल्याची माहिती आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिली.
पंढरपूर येथील सतरा जुलै रोजी साजऱ्या होणाऱ्या आषाढी यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराच्या वतीनं तेरा ते अठरा जुलै या कालावधीत अधिक बस फेऱ्यांचे नियोजन करण्यात आलं होतं. या प्रवासाच्या कालावधीत पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य आणि महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत या योजना लागू केल्या होत्या. त्यामुळे अधिकाधिक भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन राज्य परिवहन महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. त्यानुसार भाविकांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराच्या वतीनं अधिक बसेसचं नियोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तेरा ते अठरा जुलै या कालावधीत इचलकरंजी आगारामधून जादाच्या गाड्या सोडण्यात आल्या. त्यानुसार तेरा जुलै रोजी पाचशे एक्क्याऐंशी, चौदा जुलै रोजी सहाशे पंधरा, पंधरा जुलै रोजी सहाशे बहात्तर, सोळा जुलै रोजी तीनशे अकरा तर सतरा जुलै रोजी सतराशे साठ आणि अठरा जुलै रोजी दोन हजार दोनशे अठ्ठ्याण्णव अशा सहा हजार दोनशे सदतीस प्रवाशांनी पंढरपूरपर्यंत प्रवास केला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.